भारत आणि पाकिस्तानमधील तणावादरम्यान बी एस एफ जवान पी के साहू चुकून सीमा ओलांडून पाकिस्तानात गेले होते. बावीस एप्रिल रोजी पहलगाम हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी तेवीस एप्रिल रोजी ते सीमा ओलांडून गेले आणि पाकिस्तानी रेंजर्सनी त्यांना ताब्यात घेतलं. सुमारे वीस दिवसानंतर पाकिस्तानने त्यांना अटारी वाघा सीमेवरून भारतात परत पाठवलं. पण चुकून सीमा ओलांडून भारत परतणाऱ्या सैनिकांच्या शिष्टाचाराचे काय नियम आहेत? त्यांना नोकरी गमवावी लागू शकते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. सर्वात आधी तेवीस एप्रिलला नेमकं काय घडलं होतं ते पाहूयात. नियंत्रण रेषेवर शेतकऱ्यांना विशेष परवानगी देऊन शेती करायला दिली जाते. पी के साहू यांना शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी फिरोजपूर इथं तैनात करण्यात आलं होतं. पिकांची पेरणी करताना आणि काढणी करताना बी एस एफ जवान त्यांच्या सुरक्षेसाठी व निगराणीसाठी तैनात असतात. या शेतकऱ्यांना विशेष किसान कार्डही दिलं जातं. या झिरो लाईनवर फक्त खांब बसवण्यात आले असून कुंपण रेषा त्या अगोदरच आहे. तेवीस एप्रिलला सकाळी सकाळी शेतकरी कंबाईन घेऊन फेसिंगवरील gate number two zero eight by one च्या रस्त्याने शेतातील गहू काढणीसाठी शेतकरी गेले होते. पाकिस्तानने आपल्या हद्दीत कुंपण रेषा लावलेली नाही, त्यामुळे झिरो लाईन पार करून पी के साहू उन्हापासून दिलासा मिळवण्यासाठी एका झाडाखाली बसायला गेले होते. मात्र ती जागा पाकिस्तानच्या हद्दीत होती. तेवढ्यात पाकिस्तानी रेंजर्स जल्लोके बी एस एफ चेक पोस्टरवर पोहोचले. त्यानंतर त्यांनी भारतीय सैन्य दलाच्या बी एस एफचे जवान पी के साहू यांना ताब्यात घेतलं होतं. ही गोष्ट समजल्यानंतर भारताने पी के साहू यांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले होते. बी एस एफच्या अधिकाऱ्यांनी तातडीने बॉर्डरवर धाव घेतली होती, मात्र त्यावेळी पी के साहू यांची सुटका होऊ शकली नव्हती. मध्यंतरीच्या काळात भारत आणि पाकिस्तान यांच्यात ऑपरेशन सिंदूर नंतर युद्ध सुरू झालं होतं. त्यामुळे पी के साहू पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यात होते. मात्र आता भारतासोबत शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकिस्तानने त्यांना सोडलं आहे. बुधवारी सकाळी साडेदहा वाजता अमृतसर येथील अटारी बॉर्डरवरून पी के साहू माघारी परतलेत. भारत पाक सीमेरेषेवर शेतकऱ्यांच्या देखभालीसाठी भारतीय सैन्याने बी एस एफचे दोन जवान तैनात केले होते. विंग कमांडर अभिनंदन यांच्यावेळी देखील काही प्रोटोकॉल पाळले होते. चुकून सीमा ओलांडणाऱ्या लष्करी जवानाला भारतात परतताना काही नियमांचं पालन करावं लागतं. विंग कमांडर अभिनंदन यांच्यावेळी देखील काही प्रोटोकॉल पाळले होते. चुकून सीमा ओलांडणाऱ्या लष्करी जवानाला भारतात परतताना काही नियमांचं पालन करावं लागतं. विंग कमांडर अभिनंदन यांच्या उदाहरणावरून हे समजू शकतं, जेव्हा बालाकोट एअर स्ट्राईक दरम्यान पाकिस्तानचे एफ सिक्स्टीन लढाऊ विमान पाडून मिग ट्वेंटी वन भारतात परतत होतं, तेव्हा विंग कमांडर ज्या मिग ट्वेंटी वनला उडवत होते ते क्रॅश झालं. हे विमान पाकिस्तानी सीमेत दहा ते बारा किलोमीटर आत कोसळलं. त्यानंतर त्यांना पाकिस्तानी सैन्याने कैद केलं होतं.
भारत सरकारने त्यांना मायदेशी परत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यानंतरच विंग कमांडर अभिनंदन यांना पाकिस्तानने पूर्ण सन्मानाने भारतात पाठवून दिलं. पण ते भारतात आल्यानंतर त्यांना काही वेळ भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या स्थिर होण्यासाठी दिला जातो. मग प्रश्न येतो तो म्हणजे चुकून सीमा ओलांडणाऱ्या लष्करी जवानाला नोकरीवरून काढलं जातं का? तर अशा घटनेनंतर पाकिस्तानातून परतणाऱ्या कोणत्याही सैनिकाची नोकरी काढून घेतली जात नाही, परंतु काही दिवसांसाठी त्याला कोणत्याही ऑपरेशनमध्ये तैनात केलं जात नाही. हे त्यांच्या सुरक्षतेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी केलं जातं, जेणेकरून जेव्हा ते पूर्णपणे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बरे होतील तेव्हा ते त्यांच्या कर्तव्यावर परत येऊ शकतील. परंतु शेजारच्या देशात अडकल्यानंतर त्यांच्या देशात परतल्यावर त्यांना ताबडतोब ड्युटीसाठी बोलावलं जात नाही. या जवानांना परत पाठवण्याचे नियम काय आहेत? तर पी के साहू भारतात परतल्यानंतर आंतरराष्ट्रीय नियमांची चर्चा सुरू झाली. जगभरात अनेक देशात जवानांना परत पाठवण्याचे नियम आहेत. जर एखाद्या जवानाने चुकून सीमा ओलांडली असेल तर त्याला परत पाठवलं जातं. एकीकडे भारत पाकिस्तान दोन्ही देशाचे जवान एकमेकांवर फायरिंग करत असताना अशा जवानांना जिवंत परत पाठवणं आश्चर्यकारक वाटू शकतं. पण जर सैनिकाने सरेंडर केलं असेल, तो विना शस्त्र असेल किंवा शस्त्र न चालवता शरण आला असेल तर अशा जवानांना परत पाठवलं जातं. हे सर्व जिनिव्हा करारानुसार दोन्ही देशांनी मान्य केले. युद्धजन्य स्थिती असो वा तणावाची स्थिती असो, अशा परिस्थितीत जवानांना परत पाठवणं दोन्ही देशांना मान्य करावंच लागतं. जिनिव्हा करारानुसार युद्धातील क्रूरतेला आळा घालणे, नागरिकांचं रक्षण करणं, युद्धात जखमी झालेल्या जायबंदी सैनिकांशी योग्य व्यवहार करणं बंधनकारक आहे. जर एखाद्या देशाचा नागरिक किंवा जवान जर जखमी अवस्थेत सापडला तर त्याला तात्काळ उपचार देणं गरजेचं आहे. तसंच योग्य वेळेनंतर त्यांना त्या त्या देशात पाठवावं लागतं. आंतरराष्ट्रीय करारांनुसार आणि मानवाधिकारांच्या तत्वांनुसार जर एखादा जवान चुकून सीमारेषा ओलांडून दुसऱ्या देशात गेला तर अशा परिस्थितीत त्याला परत पाठवण्याची प्रक्रिया शक्य असते. पण आता तुम्ही म्हणाल की जवानांना परत पाठवण्याची प्रक्रिया ही कशी असते? तर यामध्ये सर्वात आधी संबंधित जवानाची ओळख आणि हेतू चुकून सीमेपलीकडे गेल्याची खातरजमा केली जाते. भारत आणि पाकिस्तान यांच्यात फ्लॅग मीटिंग्स घेतल्या जातात, जिथे दोन्ही देशांचे लष्करी अधिकारी संवाद साधतात. जर जवान चुकून गेला आहे आणि त्याच्याकडे कोणताही गुप्त हेतू नव्हता हे स्पष्ट झालं तर त्याला परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू होते. परत पाठवण्यामध्ये काही वेळ लागतो, कारण तपास, राजनैतिक प्रक्रिया आणि संवाद आवश्यक असतो. त्यामुळे या प्रक्रियेला अनेकदा विलंब लागू शकतो. अनेक वेळा भारतीय जवान चुकून एल ओ सी पार करतात आणि पाकिस्तानच्या ताब्यात जातात. अशा वेळी दोन्ही देशांमधील संवादानंतर अशा जवानांना परत पाठवलं गेलंय. अशाच प्रकारे पाकिस्तानचे जवान देखील भारतात चुकून आले असतील तर त्यांनाही परत पाठवण्यात आलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.